नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा शिष्याची कथा ऐकणार आहोत ज्याला गुरुने नाकारले तरीही त्याने त्यांना आपला गुरु मानलं. गुरुभक्ती ही काय असते हे संपूर्ण जगाला शिकवलं. ही कथा आहे एकलव्य आणि द्रोणाचार्य यांची. या कथेच्या शेवटी तुम्हाला निश्चितच अंतर्मुख होऊन विचार करावा लागेल की खरं शिष्यत्व नेमकं काय असतं. तर मंडळी, या दिव्य आणि प्रेरणादायी कथेला सुरुवात करण्याआधी तुमचं आपल्या अविरत या चॅनेलवर मनापासून स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनेलवर पहिल्यांदाच आला असाल तर कृपया आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेवटी कमेंटमध्ये नक्की सांगा की ही कथा तुम्हाला कशी वाटली. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा, कारण श्रद्धा, प्रेरणा आणि गुरु शिष्यतेचा हा संदेश अधिक लोकांपर्यंत पोहोचायला हवा. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. ही खूप काळापूर्वीची गोष्ट आहे. एका घनदाट वनात राहणारा तो राजकुमार होता. त्याचं नाव एकलव्य. तो निषाद राजा हिरण्यधनुचा पुत्र होता. शिकारी जातीतील आणि जंगलात राहणारा. पण त्याचं स्वप्न वेगळं होतं. त्याला धनुर्विद्येचा महान योद्धा व्हायचं होतं आणि त्यासाठी त्याला सर्वश्रेष्ठ असा गुरु हवा होता. तो गुरु म्हणजे द्रोणाचार्य. त्यासाठी एकलव्य हस्तिनापुरात गेला. गुरुकुलाच्या दारात उभा राहिला. त्याने द्रोणाचार्यांना नमस्कार करून विनंती केली की मला धनुर्विद्या शिकायची आहे, मला आपला शिष्य म्हणून स्वीकारा. पण द्रोणाचार्य थबकले, कारण एकलव्य हा क्षत्रिय नव्हता, ब्राह्मण नव्हता, तर तो एका वनवासी समाजातून आला होता. द्रोणाचार्यांनी अर्जुनाला वचन दिलं होतं की मी तुला एक सर्वश्रेष्ठ धनुर्धारी बनवीन. त्यामुळे द्रोणाचार्यांनी एकलव्याला नकार दिला. म्हणून एकलव्य तिथून निघून गेला, पण त्याचं स्वप्न मात्र थांबवलं नाही. त्याने जंगलात जाऊन द्रोणाचार्यांची मातीची मूर्ती बनवली. ती मूर्तीच आता त्याची गुरु झाली. त्या मूर्तीपुढे नतमस्तक होऊन तो दररोज स्वतः सराव करायचा. कोणतंही प्रशिक्षण नाही, पण अखंड श्रद्धा आणि जिद्द होती. अशीच वर्ष गेली. एक दिवस हस्तिनापुराचे राजकुमार जंगलात शिकारीस गेले असता त्यांना तिथे एक कुत्रा दिसला, ज्याच्या तोंडात 7 बाण होते. पण त्याच्या तोंडातून एकही थेंब रक्त येत नव्हतं आणि तो शांत उभा होता.
कुणीतरी त्या कुत्र्याला फक्त बाणांनी गप्प केलं होतं, प्रचंड कौशल्याने. हे सर्व पाहून त्या राजकुमाराच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला, नक्की हा धनुर्धारी कोण असेल? त्यांनी शोध घेतला आणि सगळ्यांना आश्चर्य वाटलं की तो धनुर्धारी दुसरा तिसरा कोणी नसून हा एकलव्य होता. त्यामुळे द्रोणाचार्य त्याच्यापर्यंत पोहोचले आणि त्यांनी एकलव्याला विचारलं की तुला हे सगळं कोणी शिकवलं? त्यावेळेस एकलव्याने मूकपणे नमस्कार केला आणि मूर्ती दाखवली आणि म्हणाला, गुरुदेव, हे सर्व तुम्हीच मला शिकवले आहे. मी तुमची मूर्ती बनवली आणि तुमचं स्मरण करत रोज सराव केला. द्रोणाचार्य हे ऐकून जरा स्तब्ध झाले, पण त्यांना अर्जुनाला दिलेलं वचन आठवलं. त्यामुळे त्यांनी एकलव्याला विचारलं की मला गुरुदक्षिणा देशील का? त्यावेळेस एकलव्याने विनम्रपणे मान डोलावली आणि द्रोणाचार्य म्हणाले, मला तुझा उजव्या हाताचा अंगठा हवा आहे. काहीही विचार न करता आणि काहीही न बोलता एकलव्याने आपला अंगठा कापून द्रोणाचार्यांना अर्पण केला. यावरूनच आपल्या लक्षात येतं की एकलव्याची त्याच्या गुरुच्या प्रती किती श्रद्धा होती आणि गुरुच्या आज्ञेवर किती विश्वास होता. अर्जुनाला गुरुकडून शिकून यश मिळालं होतं, पण एकलव्याला गुरुने नाकारले होते. तरीही एकलव्याने स्वतःच त्यांना गुरु स्वीकारून इतिहासात अजरामर असं स्थान मिळवलं. तो राजा नव्हता, राजपुत्र नव्हता, पण तो बनला श्रद्धेचा राजा. आजही जेव्हा आपण गुरु शिष्य या नात्याविषयी बोलतो तेव्हा अर्जुन आठवतो, पण एकलव्यही विसरता येत नाही. त्याची गुरुभक्ती, त्याचा त्याग आणि त्याचं न बोलता शिकवून जाणं हे सगळं आपल्याला एक गोष्ट सांगते. खरा शिष्य बनण्यासाठी एकलव्यासारखी श्रद्धा लागते आणि द्रोणाचार्यासारखा कठोर निर्णय घेण्याची जबाबदारी गुरुला असते. तर मंडळी, ही कथा फक्त ऐकून विसरू नका, तिच्यातली शिकवण मनात ठेवा. जर एकलव्याची निष्ठा, त्याग आणि गुरुभक्ती तुमच्या मनाला भिडली असेल तर ही कथा नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या आयुष्यातील गुरुबद्दलची आठवण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून अशाच प्रेरणादायी गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या अविरत या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.